नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर समाधान बाहेकर. आज world C O P D day निमित्त सी ओ पी डी म्हणजे क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज या आजाराबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सी ओ पी डी हा फुफ्फुसांचा दीर्घकालीन आजार आहे. यामध्ये श्वासाची नळी अरुंद होते, फुफ्फुसांमध्ये हवा अडकते आणि श्वास लागण्याची समस्या हळूहळू वाढत जाते. सी ओ पी डी हा जगभरात मृत्यूच्या प्रमुख कारणांपैकी तिसरं महत्त्वाचं कारण आहे. भारतात आणि महाराष्ट्रातही मृत्यूच्या कारणांपैकी हा एक महत्त्वाचा आजार आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे धूम्रपान. मात्र एवढ्यावरच नाही, घरातील धूर, चुलीचा धूर, धूळ, प्रदूषण, रसायने यामुळेही सी ओ पी डी होऊ शकतो. त्यामुळे हा आजार शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागात दिसतो. सी ओ पी डीचे सुरुवातीचे लक्षणे खूप हलकी असतात, मात्र ती हळूहळू वाढतात. दम लागणे, विशेषतः काम करत असताना किंवा चालत असताना, सततचा खोकला, कफ जास्त तयार होणे, छातीला नेहमी नेहमी इन्फेक्शन होणे, ही सगळे लक्षणे वय वाढल्यामुळे होतात असे समजून त्याला दुर्लक्ष करू नका. तुम्हाला अशी लक्षणे असल्यास स्पायरोमेट्री नावाची तपासणी करून घेणे गरजेचे आहे. स्पायरोमेट्री ही वेदनारहित आणि जलद चाचणी आहे. यामध्ये सी ओ पी डी लवकर ओळखण्यास मदत होते. सी ओ पी डी हा पूर्णपणे बरा होणारा आजार नसला तरीही उपचार जर वेळेवर घेतले तर जीवनमान खूप चांगल्या प्रकारे सुधारू शकते. धूम्रपान पूर्णपणे बंद करणे, इनहेलर आणि नेब्युलायझर, फुफ्फुसांचा व्यायाम, फ्लू आणि न्यूमोकोकल व्हॅक्सिनेशन करून घेणे. जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर आजच बंद करा. श्वास लागणे हे वयाचे लक्षण नसून तपासणीची गरज दर्शवते. आज या world C O P D day निमित्त मी तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छितो, श्वास तुमचा, काळजी तुमची आणि जबाबदारीही तुमचीच. फुफ्फुसांची तपासणी लवकर करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निरोगी राहा, काळजी घ्या. Thank you.